श्रावण महिन्यानिमित्त धिंगाणा ऑफर. क्वालिटी आणि क्वांटिटी म्हणजेच हॉटेल अहमद. शुद्ध शाकाहारी दालचा राईस फक्त 15 रुपये. पुरी भाजी, वडापाव, गरमागरम समोसा इत्यादी मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल अहमद. पत्ता: बार्शी रोड, विद्यामंदिर शॉपिंग सेंटर, वैराग गाळा नंबर 13. संपर्क क्रमांक 7276993962.
अरे चोरट्या भाड्या, हो, लोकांच्या जीवावर, दिव्यांगाच्या लोकांच्या जीवावर बसून करतो ना तू. चल उठ, इथे उठ, उचल लवकर. ए उचल, ए फोनवर माझ्या इकडं. इथं मांडायचं नाही टेबल, चाल.
फोन आणा ताईचा, ताईचा फोन.
चाल. हा, त्यांना आज तक्रार आहे म्हणून तू म्हणतोय. आज तक्रार असल्यावर म्हणतोय. हा, दादागिरी तू लोकांना ब्लॅकमेल करतो का त्या म्हातारा म्हातारीला? हा? हा ना? ओ सर
फोन आणा होता इथं.
हे बघा, नमस्कार. आज 8-15 दिवस ए जायचं नाही तर बस.
ए, तुझ्या आईला म्हणतो काय?
बस इथं.
तुझ्या आईला म्हणतो काय?
हलायचं नाही, हलायचं नाही, हलायचं नाही, हलायचं नाही.
तुझ्या आईला बोलू नको, शिव्या देऊ नको. इथं बस खाली, बस खाली, खाली बस.
तुझी पाहिली भरली का पाहिली? हे बघा, 8-15 दिवसापूर्वी ह्या नराधमानं ही जी लोकांची कामं करतो म्हणतो, दिव्यांगाची पेन्शन, विधवा निराधाराची पेन्शन.
एक तुम्हाला
इकडे
आजी तुम्ही सारखा 2 मिनिटं
तुम्ही सारखा, आजी आजी तुम्ही बाजूला सरका आता.
आता खर्च झाला, खुशीने दिला. आम्ही दिला, आम्हाला काय
ए, राजा राजा नाही, नाही, तुम्ही सरका जरा बाजूला.
इकडे या आजी
तुम्ही सरका,
तुम्ही सरका
आलं म्हणतात ते आगाव बोलते, आगाव बोलते बाई.
सरका सरका, तुम्ही तुम्ही सरका.
आता मग म्हातारी आगाव बोलते.
आता त्या दिवशी, ज्या दिवशी ह्यांनी पैसे घेतलं, असं केलं म्हणून सांगितलं, त्या दिवशी त्या म्हातारी आजी आजोबा खंडवीची बाई त्या विषयावर उघडं पडल्यावर आम्ही तहसीलदार साहेबाला निवेदन दिलं. त्या अनुषंगाने आम्ही स्पष्ट सांगितलं तहसीलदार साहेबाला, जर संजय गांधी श्रावणबाळ योजना शासनाची योजना आहे, या शासनाच्या योजनेला एवढा 2-2.5 हजार 5,000 खर्च होत नसताना एवढे पैसे का घेतले जातात? मग आम्ही प्रश्न विचारल्यानंतर आम्हाला कळालं त्या आजीकडनं त्या आजोबाकडनं 4,000 रुपये घेतले आणि त्या खंडूच्या ताईला 3. आता बदलू नको, आता बदलू नको, त्या दिवशी बोललेली आहे.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
खर्च झाल्यावर
आता 8 दिवसापूर्वी झालं ना, आता सुनावले आहे.
कागदपत्र खर्च घेतला त्यांनी, काय जास्त घेतला तर आम्ही काय लबाड बोलत नाही.
थांबा आजी, आजी थांबा, थांबा. आता तुम्ही किती बनला मला माहित आहे. थांबा जरा, आता तुमचंच खरं आहे. थांबा.
मग तेवढं होतं की आम्हाला 15,000 मागितलं होतं.
होय, होत होत आजी, होत बरोबर 15,000 माहित होत.
अहो दुसऱ्याने 15 मागितलं होतं आणि आमचं 4,000 झालं, आम्ही कोण झाला
अहो असू दे की दुसऱ्यांनी मागू द्या, पण तुम्हाला अहो 4,000 जरी झाला तर 4,000 लागत नाही तर.
लागू ना का नाही लागू, पोट्या कुणाला कोणतं काय नाही का फाटतंय का?
हा, तर आता आज त्या दिवशी तहसीलदार साहेबाला पत्रव्यवहार केला, जर ही आजूबाजूची एजंट लोक पैसे घेऊन जर संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजना जी शासनाची योजना आहे त्या योजनेसाठी ह्या नराधमा एवढे पैसे घेतात, त्या शासनाची योजना दिव्यांग विधवा निराधारापर्यंत पोहोचायची जी अवस्था आहे ती बेकार असल्यामुळे मी तहसीलदार साहेबाला निवेदन दिलं आणि त्याच्या अनुषंगाने आज तहसीलदार साहेबांनी 3 वाजता बैठक बसवली. त्या बैठकीच्या अनुषंगाने आज आम्ही इथं आलेलो होतो. तर ही आजी आजोबा पण आज जी कोरेगावच्या, तुम्हाला कोणी सांगितलं आज? हा, तर ह्यांना पण सांगितलं, खांडवीच्या ताईला बोलवलं, आम्हाला पण बोलवलं. पण आज आम्ही इथं आल्यानंतर ही आजी आजोबा वरी ह्यानं घेऊन गेला. तिथं 3 वाजता बैठक आहे, त्याच्या अगोदरच आजीचं मन परिवर्तन त्यानं केलं. त्या दिवशी आजी आजोबा नव्हती.
जायचं माघारी म्हणून आम्ही म्हणलं, आम्हाला
अ थांबा
आजी, 2 मिनिटं थांबा.
जायला वेळ
आजी, आजी थांबा.
आजी, 2 मिनिटं थांबा तुम्ही.
तर त्या दिवशी मी ह्या आजीचा विषय तुमचा मला काय माहित होता का? पहिल्या दिवशी काय विषय माहित होता का तुमचा मला?
नाही नाही.
तर खंडवीच्या ताईचा विषय चालू होता, त्यावेळीच ही आजी तिथं आली आणि म्हणली आमचे सुद्धा असं असं केलंय, पैसे घेतले. त्यावेळी आम्ही तक्रार दिली, ताई आजीची बातमी बनवली, सगळं सांगितलं. पण एवढ्या 15 दिवसामध्ये ज्यावेळी तहसीलदार साहेबाच्या पुढे आज सुनावणी आहे, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करायची मागणी आहे, त्यावेळी ह्यानं आजी आजोबाचे आज कान भरले आणि आजी आजोबाला म्हणतोय की मला सहकुशीनं पैसे दिले म्हणून सांगा. अरे सहकुशीने एवढे पैसे लागतात का? सहकुशीने पैसे लागतात का? त्या दिवशी कसं म्हणलं नाही?
पण नाही की मी म्हणलं कान म्हणते माझं कान भरलं आणि आम्हाला एक शब्द बिचारा बोललेला नाही आज काय सुद्धा
आता त्या दिवशी नाही बोलली, आता का बदलायली? त्या दिवशी कशी काय बदलली? नाही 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 नाही, त्या दिवशी कस काय आजी बदलली?
काही बोललेलं नाही.
दादागिरी नाही, चल उचलायचं टेबल. तहसीलदार साहेबाला सांगणार, ही जी लोक असं टेबल बिबल मांडून
बारंगुळे ताई, बारंगुळे ताई, ऐका की जे काय आहे ते व्यवस्थित लोकांना सांगा आणि तुम्ही जे काय आहे ते त्यांना व्यवस्थितरित्या जर चुकलंय ना, जर चुकलंय ना तर त्यांची
15 दिवसापूर्वी विचारलं की 15 दिवसा मी काय म्हणते, आज एखादा दिव्यांग आज इथं बसला, आज कशाची खुन्नस कशाची?
कुणाची खुन्नस काढायला लागलाय? कशाची खुन्नस?
आज चार चार लोक दिव्यांग बांधव विधवा निराधाराचं.
इथं बसा, बसा इथं, बसा हो, बसा.
नाही नाही, हे राहू दे ना.
नाही, इथं बसा, बसा इथं. अहो, इथं बसा हो.
ए ए बसायचं नाही. नाही नाही, हे बघा, तात्काळ जर तहसीलदार साहेबांनी असल्या लोकांवर एजंटवर फौजदारी गुन्हा जर दाखल नाही केला तर आज मी इथून दारातून उठणार नाही.
बसा ना इथं.
15 दिवसाचा वेळ गेलाय, अद्याप ह्या माणसावर कारवाई नाही. पैसे घेतलेल्या कबुल्या झालेल्या आहेत, इथं व्हिडिओ निशी बातम्या झालेल्या आहेत. या आजीची झाली, त्या आजोबाची झाली, त्या खडवीच्या विधवाबाईची झाली. आणि जर एका एका प्रकरणाला 5-5 हजार रुपये जर घेत असेल आणि शासन जर त्यांच्यावर प्रशासन कारवाई करत नसेल तर मी समजणार की या एजंटच्या पाठीमागे अधिकाऱ्याचा सुद्धा हात आहे. आज मी शांतीच्या मार्गाने आंदोलन करायले, शांतीच्या मार्गानं. आज 15 दिवस झालं या नराधमावर कारवाई नाही. 15 दिवस झालं मी निवेदन दिलंय. पैसे घेताना देताना समोर फुटेज आहेत, बातम्या झालेल्या आहेत. आणि 15 दिवसानं ज्यावेळी आज सुनावणी आहे त्यावेळी तक्रारदाराला ही नराधम मॅनेज करतो आणि स्व इच्छेने पैसे दिलं म्हणून सांगायला होत असेल, म्हणजे तुम्ही पळवाटा काढायला ही करायला ना, पळवाटाच काढायला लागलेत. मग अधिकारी पळवाटी काढण्यासाठीच 15-15 दिवस ही सुनावणी लांब ठेवली काय? तात्काळ जर तहसीलदार साहेबांनी आज दखल नाही घेतली, ह्या संबंधितावर कारवाई, फौजदारी गुन्हा एकावर तर दाखल करा, जेणेकरून बाकीची लोक त्या दिव्यांगाकडे विधवा निराधाराच्या पेन्शनसाठी एवढे पैसे घेणार नाहीत. तळतळून मी सांगते, 15-20 दिवस झाला मी ओरडून सांगते की ज्या या योजना शासनाच्या आहेत, ही बाहेर बसलेली लोक मरणाचे धनदाकटे व्हायला लागलेत, पैसे खायला लागलेत, म्हातारी कोतारी बघानात, विधवा निराधार बघाना गेलात, दिव्यांग लोक बघानात, मरणाचं 5-5 हजार रुपयानं 10-10 हजारानं मागणी चालू आहे. मग हे प्रशासन करतंय काय? आम्ही ओरडून सांगतोय म्हणजे मूर्ख आहे का? तुम्हाला मधी जरी माहीत झालं नसेल, पण आम्हाला माहीत झाल्यावर आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे, वारंवार कल्पना दिलेली आहे. मग ही कल्पना दिलेली असताना आज तुम्ही डोळे झाक का करता? त्या दिवशी तहसीलदार साहेबाला फोन करून मी सांगितलं, तहसीलदार साहेबांनी म्हणले तत्काळ त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करू. मग गुन्हा दाखल करू म्हणले आज 15-20 दिवस झालं, आज सुनावणी मान्य आहे ठेवली. ह्याच्यावर काय आज बघितलं तर आजीच्या तोंडचे शब्द फिरते दिसायले, आजोबाच्या तोंडचे शब्द फिरते. सहकुशीनं काय तुम्ही त्या दिवशीचा वेगळा.
बोलू नका.
ए राहू द्या, ऐका काय असेल ती तिथं. मग ह्याचा अर्थ ह्यानं मी आज इथं यायचं बोलायचं कारण एवढंच आहे.
भरलं म्हणता.
ओय थांबा, ए, थांबा, थांबा. नाही नाही, ओ आजी थांबा. माझं बोलायचं एवढंच तात्पर्य आहे की ज्या लोकांनी तक्रारी दिलेल्या आहेत त्यांचं मन परिवर्तन ह्यानं केलेलं दिसून आलं, शब्द बदलून दिसलेले, म्हणून मी आज इथं त्याला विचारायला आले. तर डायरेक्ट म्हणजे बघ्याची भूमिका आणि खोटं बोलल्याचं निदर्शनात आलंय. हा जरी दिव्यांग असला तर दिव्यांग आहे म्हणून दिव्यांगानं दिव्यांगाच्या पद्धतीनं काम केलं पाहिजे. माझा दिव्यांगच आहे, पण ह्यानं त्या नावाखाली अशी बऱ्याच लोकांचा सुळसुळाट आहे. तत्काळ तहसीलदार साहेबांनी जर आज नाही केलं, मी आता तिथं बसणार आहे.